नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. नमो शेतकरी योजनेचे 3000 रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच वर्ग केले जाणार आहेत. याबद्दल सविस्तर अपडेट पाहण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नमो शेतकरी बाबतचा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. राज्य शासनाद्वारे तसेच काही माध्यमांद्वारे सांगण्यात येत आहे की PM किसान व नमो शेतकरीचा हप्ता हा एकसोबतच मिळणार आहे. नमो शेतकरीचा हप्ता हा शेतकऱ्यांना जानेवारीचा हप्ता म्हणून 3000 रुपये देण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच नमो शेतकरी व PM किसान योजनेचे मिळून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 5000 रुपये येण्याची दाट शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा योजना हा वितरित होण्या अगोदर महाराष्ट्र व राज्य शासनाने सर्व शेतकऱ्यांना सांगण्यात येत आहे, आवाहन करण्यात येत आहे की शेतकऱ्यांनी लवकरात लवकर KYC सेंटरवर जाऊन त्यांची eKYCची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. जे शेतकरी ही प्रक्रिया पूर्ण करतील त्याच शेतकऱ्यांना या योजनेच्या 6व्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. जर शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ हवा असेल तर शेतकऱ्यांनी KYC करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जे शेतकरी KYC करणार नाही त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा 6वा तसेच PM किसान योजनेचा 19वा हप्ता मिळणार नाही. तसेच या योजनेच्या वितरणाची तारीख ही अजून अद्याप समोर आलेली नाही. मात्र सोशल मीडिया प्लॅटफॉर्म तसेच मीडिया नेटवर्कद्वारे सांगण्यात येत आहे की या हप्त्याचे पैसे हे 26 जानेवारीच्या अगोदरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत. ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावे लागेल. तरी शेतकरी मित्रांनो, याची ठाम तारीख पाहण्याकरिता चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. धन्यवाद.